जय माता दी, जोर से बोलो।
सध्या सर्वत्रच शारदीय नवरात्रोत्सव सुरू आहे आणि सर्वत्रच भक्तिभावाचं आणि आनंदाचं वातावरण जे आहे आपल्याला सर्व ठिकाणी पाहायला मिळते. आता सध्या मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जे आहे ते भांगसी माता गडावर आलेलो आहे आणि मी माझ्या पाठीमागे पाहू शकता हेच ते ठिकाण भांगसी माताचं ठिकाण आहे आणि याच गडावर जे आहे या मूर्तीची प्रतिष्ठापना आहे आणि विशेष म्हणजे नवसाला पावणारी देवी म्हणून जे आहे या भांगसी मातेची ख्याती आहे. निश्चितच पंचक्रोशीतून तसेच जिल्ह्याच्या कान्याकोपऱ्यातून जे भाविक जे आहे ते या भांगसी मातेपुढे नतमस्तक होण्यासाठी येतात आणि विशेष सध्या नवरात्रोत्सव चालू असल्यामुळे जे आहे ते महिला भगिनींची जे आहे ते या गडावर प्रचंड गर्दी आपल्याला दर्शनासाठी पाहायला मिळते. आता सध्या आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत जे दर्शनासाठी आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. ताई, काय वाटतं, कुठून आला,
मी संभाजीनगरहून आलेली आहे. इथं असं म्हणतात की भांगसी माता जी देवी आहे, जसं काशीचं आपल्याला महत्त्व आहे दर्शनाचं, तसंच जन्माला आल्यानंतर काशी करावी तशी भांगसीसुद्धा करावी, कारण ह्याच्याशिवाय तुमचं दर्शन पूर्ण होत नाही. आणि ह्या इथं येऊन आपण जेव्हा नवस वगैरे काही करतो तर तो नवसाला पावणारी ही देवी आहे. त्याच्यामुळे इथं येणाऱ्या महिला बऱ्याच जणी नवस करतात, नवस फेडायला येतात आणि येताना एवढा मोठा गड चढून येतो पण कधी थकवा जाणत नाही आहे. खूप मनाला आनंद देणारा आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये ह्या देवीचं डोंगर आहे.
काय साकडं काय घातलं आज, मागणी काय मागितली? चौथी माळ आहे.
चौथी माळ आहे. आता जसं महाराष्ट्रामध्ये आता मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण जशी केली तशी ही कायम राहावी आणि ह्या महाराष्ट्राला आमच्या चांगलं सरकार मिळावं.
बरं, आता महाराष्ट्र म्हणजे मुख्यमंत्र्यांचा विषय काढला, लाडकी बहीण योजना, या लाडक्या बहीण योजनेबद्दल तुम्ही खुश आहात का?
हां, हो, खूप खुश आहे.
काय हप्ता आले सर्व?
आले ना हप्ते आले, सगळे आले. असं वाटतं की आमचं नशीब उजळलं ह्यावेळेस नवरात्रामध्ये. नवरात्राच्या पहिल्या माळीलाच मला पहिला हप्ता आलेला आहे.
अच्छा अच्छा अच्छा,
त्याच्यामुळं मला म्हणजे खूप आनंदही झालेला आहे. देवी नवसाला पावल्यासारखं वाटतं आहे मला.
म्हणजे मुख्यमंत्री कोण असावा महाराष्ट्राचा, याबद्दल काय बोला?
नाही, मुख्यमंत्री आहे तेच राहावे.
निश्चित महिला भगिनी जी आहे ते मोठ्या प्रमाणात जे आहे ते आनंदाचं वातावरण जे आहे ते इथं भक्तिभावाचं पाहायला मिळते. निश्चितच भांगसी माता गड जो आहे तो निश्चितच मोठा प्रसिद्ध आहे आणि निश्चितच याच गडावर जे आहे ते मातेचं मंदिर आहे, गुहेमध्ये जे आहे ते हे मंदिर आहे आणि विशेष म्हणजे याच मातेचं दर्शन घेण्यासाठी जिल्ह्याच्या कान्याकोपऱ्यातून भाविक भक्त जे आहे ते मोठ्या प्रमाणात येतात. काही भगिनी अजून आहेत. काय ताई, काय वाटते, काय मनाला आनंद वाटतो?
भांगसी माता ही खूप चांगली म्हणजे प्रसन्न राहते आणि मनाला बी एकदम प्रसन्न वाटतं इथं आल्याच नंतर. आणि एवढं वरती चढून येतो तरी मनाला इतकं प्रसन्न वाटतं की असं वाटत नाही की मी थकली म्हणून. आणि इतका आनंद वाटतो इथं आल्यावर का सांगू इच्छित नाही.
निश्चित खूप आनंद वाटतो असं आहे. काय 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 बोलाल?
इथं आल्यानंतर आम्हाला खूप प्रसन्न वाटलं. आम्ही लाडगाव इथून आलो. सरला बेटजवळ आमचं लाडगाव हे गाव आहे. आम्ही तिथून आलो आणि आम्हाला पण मुख्यमंत्र्यांविषयी खूप आदर आहे, परंतु त्यांनी आम्हाला ना लाडके बहीण योजनेचा लाभ दिला. तसंच आम्हाला मराठा आरक्षणाचाही त्यांनी हे हक्क द्यावा हीच आमची त्यांना विनंती आहे. आणि ह्या भांगसी माताला आम्ही तशी प्रार्थना करतो की आम्हाला मराठा आरक्षण पण भेटलं पाहिजे.
निश्चितच मुख्यमंत्री महोदयांनी जसं लाडकी बहीण ही योजना महिला भगिनींच्या जे आहे ते पदरात पाडली, तसंच मराठा आरक्षण जे आहे ते पदरात पाडावं असं मागणंसुद्धा जे आहे या भगिनींनी या ठिकाणातून मागल्याचं आपणाला प्रत्ययास येत आहे. आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात जे आहे ते वर्दळ जे आहे ते महिलांची आहे. अजून काही महिला जे आहे ते बोलू इच्छितात, त्यांच्याशी बातचीत करूया. काय वाटते ताई, इथं आज आलात, दर्शन घेत आहे?
आम्हाला खूप आनंद वाटला इथं भांगशी गडावर आल्यावर. आम्ही सरला बेटवरून महंत रामगिरी महाराज इथून या ठिकाणाहून आलेलो आहे लाडगाववरून आणि आनंद तर खूप आहे. आणि लाडकी बहीण योजना काढली हे बी आम्हाला आनंद वाटतो. पण आमच्या मुलाबाळांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने आम्हाला मराठा आरक्षण द्यावा असं आम्ही देवीला साकडं घालतो आणि आम्हाला आरक्षण भेटावं हीच आमची सगळी मनातली इच्छा पूर्ण करावा हीच आमची इच्छा आहे, दुसरं काही नाही. जय हरी.
निश्चित इथं महिला भगिनींची जे आहे ते मोठ्या प्रमाणात वर्दळ आहे आणि मुख्य मागणं जे आहे ते निश्चितच जे आहे ते सुखा समाधानाचं वातावरण जे आहे ते प्रत्येकाच्या वाट्याला मिळावं आणि विशेष म्हणजे मराठा आरक्षण जे आहे ते पदरात पडावं ही सुद्धा महत्त्वपूर्ण मागणी जी आहे ते येथील येणारे भाविक भक्त जे महिला मंडळी आहेत ते मागत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. आपण आता गाभारा दाखवण्याचा प्रयत्न करूया. निश्चितच हेच भांगसी माता गडाचं मंदिर आहे आणि निश्चितच इथं हा गाभारा आपण पाहू शकता. इथं भांगसी मातेची मूर्ती जी आहे ती बसवण्यात आलेली आहे, आपण पाहू शकतो. इथं गुहा आहे आणि या गुहेमध्ये जे आहे हे मंदिर आहे आणि निश्चितच इथं आकर्षक अशी ही मूर्ती जी आहे ती इथं विराजमान आहे आणि निश्चितच याच भांगसी माता गडाला जे आहे ते खूप मोठं महत्त्व आहे. आता येथील पुजाऱ्याशी आपण बातचीत करूया. आई, नेमकं या देवीची ख्याती काय आहे आणि काय सांगाल या देवीबद्दल?
ही भांगशी माताची आख्या सांगते मी तुम्हाला. ही एवढी सत्वाची देवी आहे, एवढं सत्व हिचं, एवढं नवसाला पावती ही. ही देवीचं मध्ये इथे दर्शन केलं का भांगशी माता, दुर्गा माता <clears throat> खाली गेले का 25 खांब आहे, महादेव आहे, गणपती आहे. काही पाणी पाणी कधीच आटत नाही. असं पाणी पाणी पण तुम्हाला दावती. कंबरपर्यंत पाणी आता चालू आहे इथं.
कशी गर्दी कशी राहते नवरात्र उत्सवात?
नवरात्रामध्ये 10 दिवस फुल गर्दी राहते आणि अशी पण काही गर्दी राहतीच.
काय काय विशेष ख्याती काय आहे विशेष म्हणजे?
ही लई नवसाला पावती ही भांगसी माता. नाही केली भांगसी, देवाजवळ जाऊन काय सांगशील? सगळ्या देवाहून मोठी भांगसी माता आहे. इथं यायलाच पाहिजे दर्शनासाठी.
निश्चितच नाही केली भांगशी तर देवाला काय सांगशी अशी जी ख्याती आहे ती या देवीची आहे. आणि निश्चितच याच नवरात्रोत्सवामध्ये जे आहे ते या गडावर जे आहे ते भाविक भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळते. आणि विशेष म्हणजे जसं मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना महिलांच्या पदरात टाकली, तशीच जे आहे ते मराठा आरक्षणाची जे मागणी आहे ती सुद्धा जे आहे ते मार्गी लावावी असं सुद्धा येथील भक्तगणांनी स्पष्ट केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, थेट भांगशी गड परिसरातून, छत्रपती संभाजीनगर.